प्रचार झाला नरम, वातावरण होणार गरम. आज अठरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा नंतर प्रचाराच्या तोफा थंडावल्या आहेत. आज रात्रीपासून हवेत जरी गारवा असला तरी वातावरण गरमच राहणार आहे.
प्रचाराच्या पहिल्या दिवसापासून काँग्रेसचे गणपतराव पाटील, राजर्षी शाहू विकास आघाडीचे राजेंद्र पाटील यड्रावकर आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उल्हास पाटील यांनी निवडणुकीमध्ये भलतीच चुरस निर्माण करून ठेवली. काँग्रेसचे उमेदवार गणपतराव पाटील यांनी उमेदवारी अर्ज भरताना केलेलं जोरदार शक्तीप्रदर्शन आणि काँग्रेसचे नेते सतेज उर्फ बंटी पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या सभेने वातावरण तापलं. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी प्रचाराची सुरुवातच श्री दत्त कारखान्यासमोरील बहुजन विकास आघाडीचे नेते रणजितसिंह माने पाटील यांना फोडून केलं. तर दुसरी सभा माजी खासदार राजू शेट्टी यांच्या घरासमोर टारे हॉल येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घेऊन फाईट टाईट केली. पहिल्याच दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत वेगवेगळ्या पक्षातील बड्या नेत्यांना आपल्या बाजूने वळवण्यात त्यांना यश आलं. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेने परफेक्ट नियोजन करून रॅली, वेगवेगळ्या गावात सभा, मतदारांच्या गाठीभेटी घेऊन तिरंगी लढतीत चुरस निर्माण केली. आजपासून छुप्या प्रचाराला सुरुवात होणार आहे. कालपासूनच जेवणाच्या चिठ्ठ्या सुरू झाल्या आहेत. साहेब काय पण करा, पण रोट्या कमी पडू देऊ नका. चांगलं हॉटेल सांगा. काल फक्त भात आणि आमटीच मिळाली, नाहीतर जातो बघा तिकडं, तांबडा पांढरा हाय, असं कार्यकर्त्यांनी नेत्यांना रात्री ठणकावलं. आज रात्री बाराच्या पुढे वेगळ्या अर्थाचा रात्रीस खेळ सुरू होणार आहे. पार कट्ट्यावर निवडून कोण येणार, वातावरण कसं आहे, अशा चर्चा होत आहेत. पै पाहुणे एकमेकांना फोन करून तुमच्याकडे काय, आमच्याकडे काय जाणून घेत आहेत. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.